हे आले कुठून पाणी धरणाला कळले नाही. हे आले कुठून पाणी धरणाला कळले नाही, अन पानोठ्यावर मरणे हरणाला टळले नाही. हे आले कुठून पाणी धरणाला कळले नाही, अन पानोठ्यावर मरणे हरणाला टळले नाही. जनाईने कांडली ओवी विठ्ठलाने दळले काही. जनाईने कांडली ओवी विठ्ठलाने दळले काही. जीवदान कुणाला द्यावे कर्णाला कळले नाही. जीवदान कुणाला द्यावे कर्णाला कळले नाही. हा लाकूड फाटा सारा का वाळून वाळून जातो. तुकाराम महाराजांनी पण सांगितलं होतं ना, वृक्षवल्ली आम्हा सोयर आहे. निसर्ग जगला तर आपण जगणार आहे प्रत्येकजण, पण तुम्ही जिकडे तिकडे बघताय तिकडे झाडं वाळून जायला लागली आहेत. म्हणून मी लिहिलं होतं, हा लाकूड फाटा सारा का वाळून वाळून जातो, ही तिरडी इथे कुणाची सरणाला कळले नाही. ही तिरडी इथे कुणाची सरणाला कळले नाही. आणि प्रमोद, शब्दांच्या इंद्रधनुला त्या दिशा बिलगल्या नाही. हे सगळे शब्दांचे शिलेदार आहेत आज इथं, की शब्दांच्या इंद्रधनुला त्या दिशा बिलगल्या नाही, मी अमर होऊन गेलो मरणाला कळले नाही. मी अमर होऊन गेलो मरणाला कळले नाही. बस ना.